सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे आनंदवली, गंगापूर रोड, ध्रुवनगर परिसरामध्ये धडक कारवाई. रस्त्याच्या लगत अंडा बुर्जी, चायनीज गाड्यांवर दारू विकणाऱ्यांचे धाबे दणाणले. नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने या कारवाया सुरू. नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकातर्फे आनंदवली, गंगापूर रोड, ध्रुवनगर परिसरामध्ये अतिक्रमण विरोधी पथकातर्फे कारवाई सुरू आहेत. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने विभागीय अधिकारी राजाराम जाधव, अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ तसेच भगवान सूर्यवंशी आणि कर्मचाऱ्यांनी या मोहिमेमध्ये भाग घेतला. रात्री उशिरापर्यंत या कारवाया जोरदारपणे सुरू आहेत. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर दोन सत्रामध्ये ही कारवाई करण्यात येणार असल्याचे महानगरपालिकेतर्फे सांगण्यात आले.
म्हणजे आम्हाला पण प्राऊड वाटते की आपण म्हणजे एवढी मोठी कारवाई आपल्या हातातून म्हणजे करतोय. आणि सगळ्यांना हाच एक आव्हान आहे की आपलं जे कोणीही जसा इलिगल बांधकाम केला असेल, चुकीची कोणी म्हणजे रोडच्या कडाची आपले टपरी आहे, घंटागाडी आहे, इलिगल होर्डिंग आहे, सगळ्यांनी स्वतःहून काढावे किंवा आम्ही जाऊन ते पाडणार, काढून टाकणार आणि आम्ही सगळं सामान पण घेऊन जाणार. आणि आता नाशिक मनपाची जी टीम आहे ती खूप स्ट्रॉंग केली आहे. आता आम्ही अतिक्रमण काढण्याची जे खर्च आहे अतिक्रमण काढण्याचे ते पण जे जबाबदार आहे त्यांच्याकडूनच घेणार. सगळ्यांसाठी हाच एक पर्याय आहे की स्वतःहून त्यांनी काढावे किंवा आम्ही एक पण अतिक्रमण आपल्या शहरात सोडणार नाही.
मॅडम, संध्याकाळची मोहीम आपण हातात घेणार आहे का काय, असं जे गाड्या वगैरे लागतात?
आता आम्ही दोन टप्प्यामध्ये टीम केलेली आहे, एक सकाळच्या सत्रात आणि एक संध्याकाळच्या सत्रात. सकाळची जसं आपल्या ते गर्दी थोडा म्हणजे वेगळ्या प्रकारच्या अतिक्रमण असते आणि संध्याकाळी थोडा वेगळ्या प्रकारच्या रोड वगैरेला आणि ओपन स्पेसेसला पण अतिक्रमण होऊन जाते. तर म्हणून रात्री 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत पण आमची कारवाई आता चालू राहील आणि त्याचं पण आपण सगळ्याकडून जे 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 कोणी दोषी आहे, जबाबदार आहे, त्यांच्याकडून आपण सूचना घेणार, त्यांना वसूल पण करणार आणि अतिक्रमण पण काढणार. दिवस रात्री 24 तास आता आपण काम करणार.
Thank you madam.
मनपा आयुक्त मनीषा खत्री आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर, उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशाने सहाही विभागातील विभागीय अधिकाऱ्यांनी या मोहिमेमध्ये पुढाकार घेतला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.